नाशिक रोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयामध्ये आज सकाळी एक रुग्णालय उपचारासाठी दाखल केलं होतं या रुग्णालयामध्ये आणि रुग्णालयाच्या मुलाकडून डॉक्टरांना धक्काबुक्की झाली आहे आणि तेच डॉक्टर आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी नेमकी काय प्रकार घडला आहे त्यांच्याशी माहिती या थोडक्यात घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल, आज सकाळी तुम्ही ड्युटीवर होता त्यावेळेस हा सर्व प्रकार घडलेला आहे, नेमकी काय झालं आहे यामध्ये?
पेशंट 8-8:30 वाजता आमच्या वॉर्डमध्ये दाखल झाला. पेशंट त्याच वेळेस राऊंड पण चालू झाला डॉक्टर धनेश्वर सरांचा. त्यांनी त्याला ट्रीटमेंट चालू करा म्हणून असं सांगितलं. आपण ट्रीटमेंट चालू झालीच होती, म्हणजे त्याला इंजेक्शन सरांनी वगैरे देऊन झालं आणि ड्रेसिंगची तयारी घ्यायला सांगितलं, म्हणून मी ड्रेसिंग करत होतो माझा ब्रदर बरोबरचा. आणि त्याच वेळेस नातेवाईक म्हणजे त्या पेशंटचा मुलगा आला आणि त्यांनी तिथे जागेवर असलेली फाईल घेतली, पेशंटचा पेपर घेतला आणि तो जात होता. तर मी तेवढं माझं लक्ष गेल्यानंतर त्याला म्हटलं की तो पेपर माझ्याकडे आण, तो पेपर कुठे घेऊन चालला? तर तो म्हणे मी CT स्कॅनला. म्हटलं CT स्कॅनची आता सध्या गरज नाही, आता गरज नाही, त्या पेशंटला पहिली ट्रीटमेंटची गरज आहे आणि आर्थोचे डॉक्टर जे हाडाचे डॉक्टर जे आहेत त्यांना दाखवून मग तो पेशंटचा CT scan कर. पण त्याची भाषा जी होती तो म्हणे तुमच्याच काहीतरी कर्मचाऱ्यांनी किंवा सिस्टरने सांगितलं का पेशंटचं CT scan urgent करणं गरजेचं आहे. त्याला म्हटलं थांब, मी तुझं पहिले पेशंटची ट्रीटमेंट देते, नंतर पेशंटचं तू CT scan कर. पण तो तेवढा माहिती आमच्या मावशी बोलला का तो पेपर कशाला घेऊन जातो आता, तो पेपर घेऊन नको जाऊ, पेशंटचा पेपर जागेवर ठेव. तो त्याला डायरेक्ट म्हणे का तू बोलू नको, तू शांत बस. माझं पेशंट 1 तास झालं, पेशंटला ट्रीटमेंट दिली गेली नाही आहे, पण तेवढ्या वेळात त्याची ट्रीटमेंट झाली गेली होती. आणि तो डायरेक्ट म्हणे म्हणे तुम्ही माझ्या पेशंटला जर काही झालं कमी जास्त, माझ्या वडिलांना कमी जास्त, तर तुम्ही एकालाही सोडणार नाही, मी तुम्हाला रस्त्याने जर कुठेही भेटलं तुम्हाला मी भोसकून टाकेल. आणि त्यांनी खूप घाण शिव्या दिल्या, आमच्या मावशीला पण दिल्या आणि मलाही पण त्यांनी खूप घाण पद्धतीचे जे शब्द वापरले आणि जी भाषा जी वापरली त्यांनी ते एकदम लज्जास्पद होते. म्हणजे खरंच आम्ही ड्युट्या करून आम्हाला म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे रोजचं आम्हाला हे आमच्या बघण्यामध्ये. तेवढ्या वेळामध्ये त्यांनी मग मी डॉक्टर धनेश्वर सरांना फोन केला का सर असं असं पेशंट आहे, नातेवाईक खूप वाद घालताय आणि तो खूप घाणघाण शिव्या देतोय, तुम्ही वॉर्डमध्ये या. तर मग तिकडे धनेश्वर सरांनी 2-3 सिक्युरिटी पाठवले. सिक्युरिटी त्याला समजून सांगत होते की तू असं बोलू नको, तू शांत राहा, तुला ट्रीटमेंट दिलेली तुझ्या पेशंटला, ड्रेसिंग झालेली, सगळं झालेलं आहे, तू थोडं शांततेने घे. पण त्यांनी तेवढ्या वेळामध्ये सिक्युरिटीला आमच्या 2 सिक्युरिटीला बोलता असं नाही, त्यांनी सिक्युरिटीची गच्ची धरली आणि त्या सिक्युरिटी त्यांनी मारलं, 2 सिक्युरिटीला मारलं. तेवढ्या वेळेत धनेश्वर सर आले. धनेश्वर सर त्यांना समजून सांगत होते की अरे तू असं हे करू नको, तुझ्या पेशंटला ट्रीटमेंट झालेली. मग तिच्या आईबरोबर बोलता असतानाच त्यांनी धनेश्वर सरांची गच्ची धरली आणि त्या गच्चीमध्ये त्यांनी सरांनी म्हणजे त्यांचे वाद झाले तेवढ्याच्यामध्ये आणि सिक्युरिटीला पण मारझोड केली. आणि नातेवाईक बोलत असताना त्यांनी ना पेशंटनी उठून स्वतः त्या पेशंटच्या नातेवाईकांना मारलं, पेशंटनी स्वतः मारलं.
पेशंट
आणि माशाच्यामध्ये त्यांनी पूर्ण म्हणजे वॉर्डमध्ये खूप म्हणजे तोडफोड केली. इथं आमचं ट्रेजर होतं ते फेकजोक केलं, इथे वस्तूची फेकजोक केलं, त्या बाईनी पण हारड्याची भाषा केली, म्हणजे जो शब्द त्यांनी तोंडात आला तो शब्द वापरला. आणि आम्हाला दोघींना, माझी मावशी आणि मी आणि माझा कर्मचारी उत्तम ब्रदर येते आमचे, त्यांनाही पण त्यांनी खूप घाणघाण शिव्या दिल्या आणि म्हणजे धमकी त्यांनी आम्हाला दिलीच आहे एक प्रकारची की तुम्हाला कुठेही भेटत आम्ही तुझं आम्ही तुमचा गेम करू, असं ही भाषा त्यांनी वापरली.
नेमकी ही जी घटना आहे ही फक्त एक ड्रेसिंगमुळे झाली होती मला असं वाटतं. आणि
नाही, ड्रेसिंग नाही दादा, ड्रेसिंग करून पेशंट ऑलरेडी आलं होतं. पण मग त्याचं म्हणणं असं आहे की तुम्ही माझ्या पेशंटला ट्रीटमेंट दिली नाही. पण असं झालं की त्याच वेळेस राऊंडची वेळ आणि त्याला आणि सगळे ट्रीटमेंट म्हणजे ते आम्ही तयारीच घेतली होती.
पण आत्ता पण आम्ही जो रुग्णालय जो दाखल आहे आपल्या रुग्णालयामध्ये त्याची आम्ही भेट घेतली. आत्तासुद्धा त्याच्या हाताला कोणत्याही प्रकारची ड्रेसिंग वगैरे झाली?
माझ्या स्वतः ब्रदरनी केली, त्याला मलम लावला गेलेला येतो. तो मलम असं दिसणार लिक्विडमध्ये येते आणि ड्रेसिंग झालेली आहे. स्वतः पेशंट तुम्हाला ब्रदर तुम्हाला सांगेल, त्याची पुढची तुम्ही विचारा वाटलं असेल त्यांना, त्याची ड्रेसिंग झालेली आहे.
यासोबत आपल्यासोबत काही अजून या रुग्णालयाचे कर्मचारी देखील आहे. ते असताना देखील ही सर्व घटना झालेली आहे. आपण त्यांच्याशी देखील संपर्क करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, जो प्रकार घडला नेमकी तो कशामुळे घडला आणि काय कारण होतं त्याचं?
नाही, पेशंट ॲक्च्युली 8 वाजता आलं आणि 8 वाजता आल्यानंतरून पेशंट आपल्या कॅज्युलिटीमधूनच येतं सगळ्यात सर्वप्रथम. कॅज्युलिटीमधून आल्यानंतर तिथून सगळं आपण डॉक्टर सगळे पेशंटची वुंड ओपन असली तर त्याला टीचर्स टाकतात, ड्रेसिंग करतात आणि मग आपल्या वॉर्डमध्ये येतात. आता जो पेशंट आला आहे त्या पेशंटला गरज नव्हती, म्हणजे टीचर्स वगैरे नाही आहे, त्याला ओपन वुंड नाही आहे, म्हणजे खरचटलेली आहे, तर त्याच्यावरती सगळं व्यवस्थित ऑइंटमेंट लावलेले. ऑइंटमेंट लावल्यामुळे काय झालं, मग ऑइंटमेंट लावल्यानंतर त्यांचं म्हणणं असं होतं की नातेवाईकांचं की ट्रीटमेंट चालू नाही केली, पण ट्रीटमेंट चालू होती. पेशंट आल्याबरोबर आम्ही लगेच एक्सरेला घेऊन गेलो, एक्सरे केला, एक्सरेनंतर त्याचा CT scan करायचा होता, पण सरांचा राऊंड चालू झाला. मग सरांना पेपर लागत होता आणि त्यावेळेस पेपर लागत असताना जो नातेवाईक होता तो पेपर घेऊन खाली गेला CT स्कॅनच्या डिपार्टमेंटला. पण CT scan department पण 9 नंतर चालू होतं, तेव्हा 9 पण वाजले नव्हते. याच्यावरून एवढा इश्यू झालेला.
खरं सांगते, म्हणजे एका तुम्ही लेडीजसाठी जी तुम्ही वापरता, तुमच्या घरात पण आई बहिणी वगैरे आहेत, तुम्ही तिने तर बोलताना विचार करून बोला का ह्या सिस्टर आहे, ऑन ड्युटी सिस्टर आहे, त्यांच्या संग तुम्ही कशी भाषा वापरली पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या भाषा तुम्ही बाहेर वापरता त्या भाषा तुम्ही आम्हाला वापरतात. आणि ट्रीटमेंट असं नाही का पेशंटला ट्रीटमेंट दिली गेली होती, ड्रेसिंग पण झाली होती. तुम्ही जे म्हणता ड्रेसिंग नाही झाली, पण ड्रेसिंग झालेली होती. हां.
रोडच्या जिल्हा नाशिकरोडच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेमध्ये जो सकाळी जो प्रकार घडलेला आहे त्यासोबत आपल्याला सिस्टरांनी माहिती दिलेली आहे आणि त्या संदर्भात आता त्या व्यक्तीला नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकताय पोलिसांनी देखील ह्या वार्डाला बंदोबस्त दिलेला आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.